SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सीएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112. संगमनेर तालुक्यात 69 वेठबिगारांची प्रशासनानं सुटका केली आहे. तालुक्याच्या पठार भागात साकूर, शेंडेवाडी, कवठे मलकापूर या परिसरात वेठबिगार म्हणून काम करणाऱ्या आदिवासी कुटुंबातील महिला, पुरुष आणि त्यांची अल्पवयीन मुलं अशा एकूण 69 जणांची प्रशासनानं आणि स्वयंसेवी संस्थांनी सुटका केली आहे. आठवड्याला अल्प मोबदला देऊन या कामगारांना अक्षरशः गुलामाप्रमाणे राबवला जात असल्याची धक्कादायक बाब समोर आली होती. तर जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार प्राप्त झाल्यानंतर महसूल, पोलीस, कामगार कल्याण विभाग आणि अहिल्यानगर येथील अमृतवाहिनी ग्रामविकास मंडळांनी संयुक्तरित्या ही कारवाई केली आहे. हे वेठबिगार आणि कामगार नाशिक, पालघर, ठाणे जिल्ह्यातील आहेत. सरकारी कामगार अधिकारी संदीप हरमळकर यांच्या फिर्यादीवरून 6 जणांविरोधात बंध बिगारी अधिनियम, बालकामगार अधिनियम तसेच अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल झाला.
घारगाव पोलीस स्टेशन येथे आज दिनांक 15/5/2025 रोजी CR number 158/2025 अन्वये गुन्हा दाखल झालेला आहे. याच्यामध्ये सहाय्यक कामगार आयुक्त, महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन यांच्या संयुक्त टीमने कारवाई केलेली आहे. या कारवाईमध्ये एकूण 69 बॉन्डेड लेबर व त्यांचे कुटुंबीय असे सर्वांचं सुटका केलेली आहे. आणि यामध्ये 5 अल्पवयीन मुले ज्यांना मेंढी पालनाच्या कामासाठी लावण्यात आलेले होते त्यांचीसुद्धा सुटका करण्यात आलेली आहे. या अनुषंगाने एकूण 6 आरोपी निष्पन्न झालेले आहेत. तसेच बॉन्डेड लेबर ॲक्ट, बालकामगार प्रतिबंध व विनियमन अधिनियम 1986 तसेच ॲट्रॉसिटी ॲक्ट तत्सम कलमान्वये गुन्हा आपण दाखल केलेला आहे आणि पुढील तपास हा चालू आहे.
संगमनेर उपविभागाचे प्रभारी उपविभागीय अधिकारी माणिक आहेर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे, तहसीलदार धीरज मांजरे, अमृतवाहिनी ग्रामविकास मंडळाचे संस्थापक दिलीप गुंजाळ, शिराज शेख आदींच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई झाली. तर सुटका करण्यात आलेल्या कामगारांमध्ये 38 महिला आणि पुरुष आहेत आणि 31 मुलांचा समावेश आहे. त्यांची प्रशासनातर्फे जेवणाची सोय करून त्यांना त्यांच्या मूळगावी रवाना केलं गेलंय. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174.